राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पोलीस खात्याकडून नागरिकांना बेदम मारहाण केली जात आहे. E R News मराठीने इंदापूर पोलिसांचं स्टिंग ऑपरेशन केलं आहे. यामध्ये एका गरीब युवकाला इंदापूर पोलीस स्टेशनचे पी एस I Dadas Patil हे पायातील बुटाच्या लाता घालत आहेत, तर एपीआय गटकुळ यांनी कमरेचा पट्टा काढून बेदम मारहाण केल्याचं चित्रीकरण E R News मराठीने केलं आहे. तसेच पी एस I Garad यांच्याकडून अर्वाच्य भाषेमध्ये या युवकाला शिवीगाळ करण्यात आली होती. त्यामुळे महाराष्ट्राच्या गृह खात्याकडून या अधिकाऱ्यांवरती कारवाई केली जाणार आहे की गृहमंत्र्यांकडून या पोलीस अधिकाऱ्यांना पाठीशी घातलं जाणार आहे, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
दार उघडून गेला, दार उघडून गेला.
मी गरीब आहे सर.
नाव सांग रे तुझं.
सर, गरीब आहे मी सर. पाय पडतो सर.
तू त्याच्या गाडीवर कसं काय बसला?
नाही सर, मला मी काय म्हणलो काय का सर? म्हणतो ते सर, ऐका, मी गरीब आहे सर. मी तसं नाही, मी गरीब आहे.
ए, हळू बोल बे. तू गरीब आहे तर आम्ही काय करायचं?
सर, नाही, मी गरीब.
हा मादरचोद.
सर, चुकलं माझं सर. सर, माझं चुकलं.
ह्यो ना, ह्यो काय करतो सांगतो तुम्हाला.
चुकलं, चुकलं सर माझं.
अरे, ते लहान पोराला बाहेर फिरावं का नाही?
नाही, नाही.